सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत भाजपाचा झेंडा रोवण्याचा निर्धार भाजपाच्या नूतन शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी व्यक्त केला.
भारतीय जनता पार्टीचं शहराध्यक्षपद हे पद नसून ती व्यवस्था आहे आणि पक्षवाढीची ती जबाबदारी आहे. सर्वांना सोबत घेऊन आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत सोलापूर महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा रोवणार असल्याचं प्रतिपादन भाजपच्या नूतन शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी केलं. भाजपच्या निरीक्षक नीता केळकर यांच्या उपस्थितीत माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या हस्ते रोहिणी तडवळकर यांनी गुरुवारी पक्ष कार्यालयात अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. याप्रसंगी व्यासपीठावर भारती दिगडे, ज्येष्ठ नेते किशोर देशपांडे, माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, विक्रम देशमुख, माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी महापौर श्री कांचना यन्नम, प्राध्यापिका मोहिनी पत्की, सुरेश चिक्कळली, सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, पांडुरंग दिड्डी, विशाल गायकवाड, महिला मोर्चा अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, भाजप उद्योग आघाडी अध्यक्ष अंबादास बिंगी, अर्चना वडनाल, संपदा जोशी, इंदिरा कुडक्याल यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमप्रसंगी भाजपचे पूर्व जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, मंडल अध्यक्ष अक्षय अंजीखाने, नागेश सरगम, अर्जुन जाधव, महेश देवकर, नागेश खरात, बजरंग कुलकर्णी, संगीता जाधव, वरलक्ष्मी पुरुड, श्रीनिवास कर्ली, अनंत जाधव, मोहन डांगरे, चन्नवीर चिट्टे, राजाभाऊ माने, हेमंत पिंगळे, निलिमा शितोळे, निलिमा हिरेमठ, सुनीता कोरे, लक्ष्मी नडगिरी, सविता जोशी, जयश्री धप्पाधुळे, कमला शर्मा, अंबिका पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाजपच्या निरीक्षक नीता केळकर आणि माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे तसंच रामचंद्र जन्नू, किशोर देशपांडे आणि मोहिनी पत्की यांनी रोहिणी तडवळकर यांना शुभेच्छा दिल्या.
एका महिलेला शहराच्या अध्यक्षपदाची जबाबदारी ही मिळालेली आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपल्या असं लक्षात येत आहे की महिला या सक्षम असतात आणि कुठलीही जबाबदारी त्या समर्थपणे पेलू शकतात असा विश्वास प्रदेशाला आहे आणि त्यामुळं नीताताईंच्या माध्यमातून ही जबाबदारी रोहिणीताई यांना मिळालेली आहे. त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
या 15 वर्षा काळामध्ये म्हणजे आपली 95 सत्ता येण्यापर्यंत आम्ही जी पार्टीची वाटचाल केली आणि त्या वाटचालीचा परिणाम म्हणून 85 साली 11 नगरसेवक, 92 साली 22 नगरसेवक, 90 साली आमदार म्हणून लिंगराज वल्याळ निवडून आले. ते पश्चिम महाराष्ट्रातले पहिले आपले आमदार होते. असा हा काळ होता संघर्षाचा आणि याचा पूर्ण अनुभव रोहिणी तडवळकरला आहे.
आणि त्या काळात संघर्षमय जीवन जगताना पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी जे कष्ट केले होते त्याचं फळ त्यांना उशिरा का होईना आज मिळालेलं आहे.
त्या महापालिकेच्या नगरसेविका झाल्या, महानगरपालिकेचा विरोधी पक्ष नेता झाल्या आणि एक करारी बाणा पक्षासाठी वाहून घेण्यासाठी एक कार्यकर्ती आपल्याला अध्यक्ष म्हणून मिळतं हे सुदिन आहे. मी आनंद व्यक्त करीत असताना आता ताईंना शुभेच्छा देण्यात आपण नाही, परमेश्वर चरणी प्रार्थना करूया. आपला आगामी काळ हा भारतीय जनता पार्टीसाठी वाहून घेण्यासाठीच आहे, राहणार आहे आणि दीर्घकाळ असा होत असताना आपल्या कार्याच्या कक्षेतून ज्या पद्धतीने आता ज्या कठीण काळामध्ये शहर मध्य विधानसभा जिंकलेला आहे, आता सोलापूर शहर जिल्ह्याच्या सगळ्या लोकसभा मतदारसंघातून आपल्या नेतृत्वाखाली जिंकणार अशी आशा व्यक्त करतो.
त्यांचा कामाचा जो आवाका आहे त्याला तुम्ही महिला वगैरे असं म्हणून कुठंतरी बांधू नका, कारण रोहिणीताई 92 पासून नगरसेवक आहेत, विरोधी पक्ष नेता राहिलेले आहेत, म्हणजे शहराच्या पूर्ण कारभाराची माहिती असणाऱ्या अनुभवी नेत्या आहेत, विद्यार्थी परिषदेपासून काम करत आलेल्या आहेत, संघाचे संस्कार आहेत. म्हणून निश्चितपणाने रोहिणीताईंनी आपल्या सगळ्या टीम बरोबर पण काम केलेलं आहे सरचिटणीस म्हणून, म्हणून आपल्या सगळ्यांना अनुभव आहे त्याचा आणि एक चांगल्या पद्धतीचं काम रोहिणीताई करतील, सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जातील, कुठल्याही कार्यकर्त्याला मागं सोडणार नाही ही मला निश्चितपणे खात्री आहे. कारण त्यांची जी कामाची पद्धत आहे, कारण मी ज्यावेळेस अध्यक्ष असताना सरचिटणीस म्हणून काम केलं की बऱ्याच वेळा त्यांनी मला बऱ्याच गोष्टी समजून सांगितल्या, बऱ्याच गोष्टी सांगितल्या, कारण अनुभव हा सुद्धा फार महत्त्वाचा असतो आणि निश्चितपणाने संघटनेला या सर्व गोष्टींचा रोहिणीताईंचा उपयोग होईल.
निश्चितपणे खात्री आहे की कुणालाही अन्याय होणार नाही, कुणालाही जास्त त्रास होणार नाही आणि सगळ्यांना सहजरित्या स्वाभाविकपणे घेऊन जाऊन मगाशी नव्या जुन्याचा उल्लेख झाला, अतिशय चांगली गोष्ट आहे. किंवा आत्ता या ठिकाणी सोलापूर शहरामधले सर्व जुने कार्यकर्ते आणि सर्व नवे कार्यकर्ते उपस्थित आहेत. अशीच एकजूट आपल्याला भविष्यकाळामध्ये ठेवायची आहे. या पद्धतीनं आपल्याला सोलापूर शहर भाजपमय करायचं आहे. आपल्या प्रगतीचा आढावा खूप मोठा आहे. आपला नगरसेवकापासून ते आता आपण मेजॉरिटीपर्यंत आलेलो आहोत. आपला एक नगरसेवक नव्हता, एक आमदार नव्हता, तर 3 आमदार झाले, जिल्ह्यामध्ये 5 आमदार झाले, खासदार झाले 3 वेळेला. असा आपला प्रगतीचा आढावा खूप चांगला आहे, तो आपल्याला टिकवायचा आहे, वाढवायचा आहे आणि भविष्यकाळामध्ये महानगरपालिका भाजपमय करायची आहे, एवढं आपण सगळेजण स्वप्न पूर्ण करूया.
आणि खरं तर त्यांनी इच्छाही व्यक्त केली नव्हती आणि मागणीही केलेली नव्हती, पण जसं सांगितलं की प्रत्येकाची वेळ असते आणि पार्टी प्रत्येकाला त्याच्याप्रमाणे न्याय द्यायचा प्रयत्न करत असते. तेव्हा अनेक वर्ष काम करत असताना ज्या पक्षामध्ये पर्याय पर्याय म्हणताय कोण, ज्यांचे निवडून आले दोन, यापासून ज्यांनी सुरुवात केलेली आहे, जो काळ बघितलाय त्या काळाच्या साक्षीदार असलेला मोहिनीताई, रोहिणीताई असे सगळेजण आम्ही आहोत. आणि ज्यावेळेला किरण आमच्या माहेश्वरी राष्ट्रीय अध्यक्ष होत्या की ज्या राजस्थानच्या आमदार होत्या, महापौरपासून आमदार झाल्या, खासदार झाल्या, मंत्री झाल्या आणि राष्ट्रीय अध्यक्ष झाल्या. त्यावेळेला आम्ही एक दिल्लीमध्ये महिलांना आरक्षण संघटनेमध्ये मिळालं पाहिजे असा एक मोठा मेळावा आयोजित केला होता आणि त्यापासून आम्हाला महिलांना 33% आरक्षण संघटनेमध्ये मिळालं. आणि त्याच्यानंतर आम्ही खूप पुढच्याही मागण्या केल्या होत्या, पण अजून प्रदेशाध्यक्ष महिलेला अजून महाराष्ट्रात तरी संधी मिळाली नाही. भविष्यकाळात ती पण आपण मिळवण्यासाठी प्रयत्न करूया असं मला वाटतंय.
सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे यांनी सूत्रसंचालन केलं. या कार्यक्रमाला भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.